तुम्ही म्हणला असाल हा दौरा कुठे चाललाय, तर हा दौरा देवदर्शनासाठी चालला होता. तर आम्ही चाललो होतो आणि तुम्ही म्हणत असाल हा रस्ता, म्हणलं हा रस्ता खूप खराब आहे यार. तर मग त्या ऊन पण झालं निघायला. त्यानंतर म्हणलं चला तुम्हाला नदी आजपर्यंत आमची दाखवलीच नाही, म्हणलं नदी दाखवावी का, तर पुलावरती कधी दाखवली नाही, इथनं नदी दाखवली. गाडीचं चाक जाम झालं तर ते नीट केलं आणि निघालो. आणि हे दिसलं असं मंदिर, कालच यात्रा झालती काळभैरवनाथाची. आमच्या इथं सोनारीत खूप मोठी यात्रा असते, म्हणजे लांब आहे आमच्यापासून गाव. तर देवदर्शनासाठी गेलो होतो. मी पण आजपर्यंत कधीच गेले नव्हते, फर्स्ट टाईम गेले, पण गर्दी नव्हती. मला हे नव्हतं माहिती की एक दिवस आधीच इथली यात्रा झाली आहे म्हणून. तिथं गेल्यानंतर समजलं की यात्रा झाली आहे. मग दुसऱ्या दिवशी आम्ही पाया पडण्यासाठी आलो. श्री बघा, गेलो नाही तोपर्यंत लगेच काकाकडून खरेदी करायला चालू झालं. तर मी पटपट निघाले, का तर मग आतमध्ये तरी पण आज पण जराशी गर्दीच होती, लाईन वगैरे लागलेले होत्या. पण म्हणलं एवढ्या लांब आलो तर म्हणलं असं व्यवस्थित देवदर्शन करूनच जायचं. का तर जर वेळेस आम्ही कुठं देवदर्शनला गेलो की बाहेरनं पाया पडतो, गर्दी असते, लगेच निघतो. पण ह्यावेळेस तसं नाही, म्हणलं आज ह्यावेळेस गुलालही घेतला आम्ही. छान असे गंध लावले तिथे, एक दादा लावत होता छोटासा, तर त्याच्याकडून लावले. बघा हा गुलाल किती असं टाकलेला आहे मंदिरावरती. तर मग म्हणलं आम्ही पण घेतला होता. सागरला म्हणलं चालत चालत टाका, पण ते एका जागेवर टाकत होते. म्हणलं ओ चला पुढं चला, आपण असं चालत चालत मंदिरावरती टाकू. मग सागरने टाकलं. मी फर्स्ट टाईम आले, कधीच मी ह्या यात्रेला आले नव्हते आणि इकडं पाया पण पडायला कधी आलेलं नाही, फर्स्ट टाईमच आहे. का तर खूप वेळा मी इथनं गेले आले, पण इथं कधी मंदिरात गेली नव्हती. का तर इथं खूप सारी माकडे आहेत. आता बऱ्याच जणांना सोनारी म्हटल्यानंतर माहिती असेल इथं माकडं खूप आहेत. तर ह्या कार्टूननी शॉपिंग केलीच नाही नाही म्हटलं, पण म्हटलं हिला मंदिरात आतमधून पाया पडून घेऊन यावं. तर मग आतमध्ये गेलो, थोडीशीच गर्दी होती, 2-3 लाईन होत्या. तर सागरला म्हटलं सगळा भंडारा टाकावा, ते त्यांनी टाकला. लाईनमध्ये थांबलो, पण मी स्कार्फ सोडलंच नाही, म्हटलं राहू द्या असंच. तर जवळजवळ आलो, म्हटलं पटकन दर्शन घ्यावा का, तर भाऊजी बाहेर थांबले होते, काकू त्या पण थांबल्या होत्या बाहेर. तर हा देवाचा घोडा आहे. तर तेवढं शूट केलं तर सगळे म्हणले नका नका शूट करू नका. तर तुम्हाला आता तिथं दाखवलेलं दिसलं असेल की तिथं माकडं होते वरती बसलेले. मग आम्ही आलो, लगेच निघालो, का तर एवढी मोठी यात्रा नव्हती. हे ह्यांचे मामा पण आले होते पाया पडण्यासाठी, त्यांच्यामुळंच आम्ही पाया पडायला आलो आज. <laughs> तर परत जाताना नदी दिसली, घराकडे आलो. खूप वेळ लागला नाही आम्हाला जाऊन यायला, का तर सगळे गेलो होतो सगळ्यांसोबतच. आणि हे सगळे आधी गेलते, त्यानंतर आम्ही पाठीमागून गेलतो. नको हो नको हो म्हणता म्हणता गेलो. तर खाली वट्टा सारवला होता आणि श्रीसाठी एक क्यूट अशी पर्स पण घेऊन आलो. त्यानंतर सगळे गप्पा बिप्पा मारत होते, जेवणं सगळ्यांची झाली आणि आता त्यांचा निघायचा टाइम झाला.
ए पकडा ना, पकडा ना मामाला, पकडा मामाला, पकडा. जा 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 जा, लाव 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 ना.
भेटला भेटला बाबा भेटला.
कलर कलर लाल लाल कलर.
श्री लाव. आई ग.
मामा ते निघाले होते गावाकडे त्यांच्या इकडे, तर श्री त्यांच्या मागे लागली होती जायचं म्हणून माऊसोबत. तर मी म्हणलं तिला समजून सांगितलं माऊ रिटर्न येणार आहे, तुला खवा नाही चालली. तर ती रडत होती आधीच, नाही जायचं नाही जायचं म्हणून. तर जाताना ती शेवटी रडलीच, ऐकनाच.
काय करते श्री? फुल नाही ते पेरू आहे. हा हा तोड, थांब तोडतो. आओ मम्मानी तोडायला सांगितलंय म्हणजे काय गय.
हे काय केलंय, कुणी केलंय? हा वड जोरात जोरात वड. मला दे, इकडे दे, मी तुझा हात दे. हो इथं छोटा आहे, छोटा इथं छोटा आहे खाली.
मला दाखवते इतके पेरू कच्चेच थोडे, एवढे छोटे छोटे, पण हे पिकल्यानंतर ना पेरूमध्ये आपोआपच कीड लागते. त्यामुळं मी पण ना कोणीच आम्ही तिला अडवलं नाही पेरू तोडण्यापासून, ते तोडतच होती. तर त्यानंतर ना हे कार्टून गप्प बसणार असं कधीच होणार नाही, गप्प बसतच नाही ते कसले. बघा हे झाडावर कशी चढते, छोटंसं झाड आहे पण ती पण खूप छोटी आहे, तरी पण बघा सपोर्ट घेऊन घेऊन हळूहळू कुठपर्यंत गेली. आम्ही तिच्याकडे बघत होतो, म्हणतो श्री पडशील पडशील, पण श्री ऐकल तरच. आज पण लाईट गेलती आणि घरात खूप सारं गरम होत होतं आणि सगळ्यांचं लेट जेवण झालं होतं, 4-5 वाजले होते मामा आलते तेव्हाच आम्ही सगळ्यांनी जेवण केलं होतं, काय कुणाला भूक नव्हती. पण श्रीचा दादा शांत कधी बसलाय असं कधीच नाही. मला 2 दिवस झालं मला सुशीला खायचंय, मला सुशीला खायचंय. तर म्हणलं ह्या सुशीलाचा नेमका शोध कोणी लावलाय काय माहिती, मला माहीत नव्हतं तो कसा करायचा एवढा. तर ताई बनवतात त्या लाह्या भिजवून सेम पोह्यासारखंच करायचं असतं. तर त्यांनी मला सगळं सामान आणून दिलं ते करून खायचंय म्हणून. नाहीतर असं काम सांगितल्यानंतर मी नाही करणार असं म्हणतं, पण नाही आज नाही, आज खूप सारं केलं मी. बाहेर चुलीवरच सुशीला बनवला, चुलीवर भारी वाटतं बाहेर बनवा का आता हवा येते, खूप मस्त वाटतं. आणि त्यानंतर शेंगा पण भाजल्या मी.
लाईटच खाली पिंकी पलीकडे.
लाईटच नाहीये. तिकडं कशाची लाईट आपल्या तिकडं?
लाईट आलेली आहे.
काकू हे झाल्यावर लाईट आली बघितलं का?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तोंड दाखवा मॅडम तुमचं. रामकृष्ण हरी, सकाळपेक्षा रातभरी म्हणतोय.
लय बोलतोय हो.
लय म्हणजे काय आता बोला.
भाऊजी कुठे गेले? सुशीला खायचं, सुशीला खायचंय म्हणून बाथरूमला गेले.
बाथरूमला जायला सुशीला, अरे सुशीला खाण्यासाठी बाथरूमला, अरे बापरे, पोट रिकामं करायला गेला बिचारा, असं म्हणा.
शेंगा भाजायला चालू, शेंगा इकडे सारवले.
आता अजून परत लाईट गेली. जायचं ते लाईट चार्जिंगवर चालू दूर झालाय. आणि हा सुशीला इकडं पार्टी चालू आहे ह्यांची दोघांची.
ह्या व्हिडिओला 6-7 दिवस झाले अपलोडच केला नाही मी, लक्ष दिलं नाही, कारण खूप साऱ्या गोष्टी कधी कधी डोक्यामध्ये असतात, ते विचार करून करून व्हिडिओकड वगैरे लक्ष जात नाही. जाऊ दे म्हणलं, लेट का होईना पण व्हिडिओ अपलोड करून टाकते. ह्या मायलेकी बघा दोघी प्रेमाने कशा छान अशा भेटल्या. तर खूप उशीर झाला होता, तर आता आराम करायचा आहे, सकाळी लवकर उठायचे आणि परत पुण्याला निघायचे. तर चला मग.
घेऊन आल्यात भाजायला <laughs> का तर सगळ्या शेंगा संपल्यात खाऊन खाऊन सगळ्यांनी, आणि ह्यांनी एवढं चुरून ठेवल्या होत्या.
हॉटस्पॉट चालू कर ना.
हा करते.
Good morning. सकाळच्या 6 वाजले होते आणि डायरेक्ट उठलो, तोंड धुतलं आणि चहा पिऊन आहे तसंच निघालो. का तर जर थोडासा जरी लेट केला तरी म्हणलं खूप ऊन लागेल आणि श्री जवळ असल्यामुळं आम्हाला त्याचीच भीती असते, का तर ऊन लागायला नको, का तर टू व्हीलरवर आलो होतं त्याच्यावरच जायचं. येत येत छान असा गावाचा नजारा भेटला आणि हे परत एकदा मंदिर दिसलं, पण आरामात येऊन लॉक्स काढल मी मंदिरापाशी करमाळ्यातल्या. तर दोघं निघालो होतो. तर बघा ह्या अवतार आमचा इतका भयान झालता म्हणलं आता, आणि असं उजडत आलं होतं त्या टायमिंगलाच आम्ही निघालो होतो, जास्त काय अंधार नव्हता, रस्ता मोकळा होता, त्यामुळं प्रवासाचं काहीच वाटत नाही, का तर ऊन पण नव्हतं. तर नाश्त्यासाठी थांबायचं म्हटलं होतं, पण म्हटलं नको, श्री छान अशी झोपली आहे तोपर्यंत पटकन घरी जावं. आणि घरी पण खूप पसारा असेल असं वाटलं होतं मला, पण येताना मी बऱ्यापैकी सगळं आवरून आले होते, त्यामुळं काही पसारा नव्हता. फक्त फरशी वगैरे पुसली आणि रात्रीच्या स्वयंपाकाला लागले. शूट वगैरे काय केलं नाही. स्वयंपाक फक्त डाळ भात, चपाती आणि रस केलता.